नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना सी फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण आठवे. संमेलनाच्या जागेतून ती बाहेर पडली आणि झपाझप चालू लागली. विठोबानं तिच्या गळ्यात घातलेला मोठा थोरला हार तिनं उजव्या हातावर टाकला होता. त्याचा सुगंधी दरवळ सुटला होता. विठोबाचं भाषण तिला आठवत होतं. मोठ्या मोठ्या शास्त्र्यांनी, कीर्तनकारांनी काकांचा गौरव करताना काढले उद्गार तिच्या मनात येत होते. हातावर टाकल्या हाराच्या सुवासाप्रमाणेच या आठवणींनी तिचा ऊर सुखानं भरून येत होता. आपले काका फार थोर आहेत याची जाणीव तिला सतत होतीच, परंतु त्यांच्या मोठेपणाची वर्णनं सभेत ऐकल्यामुळे तिची ती जाणीव या घटकेला अधिकच तीव्र झाली होती. काकांबद्दलच्या तिच्या मनातला अभिमान भरतीच्या पाण्याप्रमाणे उचंबळून आला होता. परंतु भरतीची लाट किनाऱ्यावर आदळून परतली की तिने बरोबर आणलेले काटे कुटे आणि केर कचरा मागं राहतो. तद्वत बिंबाच्या मनात सुखाबरोबर दुःखही देणारे विचार उठत होते. तिला राहून राहून वाटत होतं, एवढ्या योग्यतेचे माझे काका इतके सदाचारी, असे ध्येयवादी, विद्वान, कलानिपुण आणि त्यांच्या वाट्याला गरिबीची चिंता यावी. आठ दहा रुपयांचा हार हातात घेऊन ती चालली होती, पण पायी चार सहा आणे देऊन टांगा करण्याची ऐपत तिला नव्हती. संमेलनाच्या जागेकडे काका तिला घेऊन गेले तेही चालतच, आणि ते म्हणे संमेलनाचे अध्यक्ष. आता संमेलन आटपल्यावर ते घरी परततील तेही चालतच. त्यांच्या हातात असाच मोठा थोरला कमालखानी हार असेल, पण ते पायी पायीच येतील. अशा विचाराने तिला वाटलं, हा सत्कार आणि हे हार आणि शाब्दिक गौरव ही सारी एक प्रकारची विटंबनाच नव्हे काय? ज्या सत्कारानं घरातलं दैन्य संपत नाही तो घेऊन करायचं काय? जे हार घरी नेल्यावर ठेवायचे कुठे, तर सारवल्या भिंतीतल्या जुन्या खुंटीवर. त्या हारांचा कसला आनंद मानायचा? गरिबीचं दुःख या गोष्टींनी सुसह्य होण्यासारखं नव्हतं. त्याची असह्यता वाढत मात्र होती. किंवा अकरा वर्षांची होती तेव्हा गरिबीची जी चीड तिच्या मनात होती ती आता सतरा वर्षांची झाली तरी होतीच. वाढत्या वयाबरोबर तिची विचारशक्ती वाढली. गोष्टीचे कार्यकारण संबंध तिला तपासता येऊ लागले. त्याबरोबर गरिबीबद्दलचं तिचं असमाधान ओसरलं नव्हतं, उलट वाढलं होतं. मला उत्तम कीर्तनकार म्हणून जगायचं आहे, परंतु कीर्तनाचा धंदा करायचा नाही, ही काकांची भूमिका प्रशंसनीय होती. मनातल्या मनात वाद घालताना ती म्हणे, या ध्येयवादाची प्रशंसा करावी तेवढी थोडीच होईल. नाही कोण म्हणतो, परंतु या ध्येयवादाला चिकटून जगताना गरिबीचे चटके पदोपदी बसतात. ध्येयवादाच्या फुंकरीनं ते चटके काही निवत नाहीत. शिवाय ध्येयवाद तुमचा, मी तुमची मुलगी एवढ्याच कारणासाठी तो काही माझा होऊ शकत नाही. मी ध्येयासाठी जगतो असं तुम्हाला म्हणता येईल, त्यात तुम्हाला समाधान लाभतं, ते खरंही असेल, परंतु ते समाधान मला कसं घेता येणार? तिच्या मनात घडणारा तो वाद चालू राही. तिचे काका म्हणत, मनाला शिस्त लावली की गरिबीतही समाधान कसं मानावं ते कळू लागतं. ती म्हणे, खरं आहे, पण काका तुम्ही एक गोष्ट विसरता. कोणती? गरिबीत समाधान मिळेल पण आनंद नाही मिळायचा. हे हवं ते हवं असं माणसाला वाटतं. या सगळ्याच इच्छा काही वावग्या नसतात. भाकरीवर लोणी खाता यावं किंवा निजायला मऊ शय्या असावी अशा तऱ्हेच्या इच्छा म्हणजे पाप वासना खचित नव्हेत. भेगा म्हटले की ते सगळेच एक जात निंद्य आणि निषिद्ध थोडेच समजता येतील. कित्येक भोग अगदी सात्विक म्हणावे लागतील. या भोगामुळे माणसाला जो मिळतो तो खरा आनंद. आणि उलट तूप साखरे वाचून काय अडलंय, गादी गिरदी वाचून काय अडलंय, अशा प्रकारे संक्षेप करून काढवलेल्या लोण्याच्या भांड्याच्या तळाशी उरणाऱ्या जळकट आंबूस बेरीसारखं जे उरतं ते तुम्ही म्हणता ते समाधान. इलाज नाही म्हणून ते पत्करायचं. आणि शिवाय हे समाधान केव्हा मिळतं तर तुम्हीच म्हणता त्यासाठी मनाला शिस्त लावावी पाहिजे. कसली शिस्त? तर ते वाट्याला आलं आहे त्याच्या पलीकडे न पाहण्याची, होय ना? ती शिस्त तुम्ही लावून घेतली, ठीक आहे, मला तुमच्याबद्दल आदर वाटतो, परंतु मी कशासाठी लावून घ्यायची स्वतःची ही शिस्त? याला उत्तर एकच की मी तुमची मुलगी आहे म्हणून. परंतु मला ही शिस्त साधत नसली तर, गरिबीतून मार्ग काढावा असं मला वाटत असेल तर, श्रीमंतीत राहावं असं मला वाटत असेल तर? तिच्या मनातलं काका चटकन म्हणत, तर काय, तू स्वतःला दुखी करून घेशील, आम्हाला दुखी करशील. बिंबाच्या मनातलं हे वाग्युद्ध ती सहसा प्रत्यक्ष काकांशी बोलण्यात प्रकट होऊ देत नसे. परंतु तीन वर्षांपूर्वी एक प्रसंग असा आला होता की त्यावेळेस ती त्यांच्याशी उघड उघड भांडली होती. त्या भांडणात काकाने अखेर तिला सांगितलं, तुझं म्हणणं मला कधीच पटायचं नाही, माझंही तुला पटायचं नाही, परंतु या बाबतीत अखेरचा निर्णय करण्याचा अधिकार माझा आहे. तो तुला मानला पाहिजे. तुला वाईट वाटेल, माझा राग येईल. राग आल्यामुळे तुझ्या मनातल्या माझ्याविषयीचा आदर देखील कदाचित कमी होईल, परंतु त्याला इलाज नाही. माझी आज्ञा तुला मानलीच पाहिजे. ठीक आहे, एवढंच म्हणून बिंबा त्यावेळी गप्प बसली होती. त्यानंतर आज तीन वर्षात तिनं तो वाद चुकून देखील उकरून काढला नव्हता, परंतु तो तिच्या मनात कायम होता. कारण जेव्हा तो झाला तेव्हा तो अगदी कडाक्याने झाला होता आणि त्या वादाचा जो निर्णय तिला मानावा लागला होता त्याचं तिला फार दुःख झालं होतं. त्यावेळेस काकांनी स्वतःच्या मताचा हट्ट केला नसता तर घरातील गरिबी संपली असती. थोड्या तरी श्रीमंतीचे दिवस घरात दिसले असते. कीर्तनात काकांच्या मागं उभं राहून तिनं पदं म्हटली. त्यानंतर दहा बारा दिवसांनी काही मंडळी काकांच्याकडे आली. त्यांनी कीर्तनाचा फार तारीफ केली. असं कीर्तन कधी ऐकलं नव्हतं वगैरे भाषा केली. मग त्या मंडळींचा म्होरक्या हळूच म्हणाला, आता एक हेतू मनाशी धरून आम्ही आपल्याकडे आलो आहोत. काका म्हणाले, सांगा, तुमच्या मुलीच्या बाबतीत काही बोलायचं आहे. बोला की. असामान्य गुणांची आहे तुमची मुलगी. काका गप्प बसले. अशी मुलगी लाखात एक मिळायची नाही. तरी काका स्तब्ध राहिले. आम्हाला मिळेल का तुमची मुलगी? काकांना वाटलं मुलीला मागणी घालत असावी ती माणसं. तुम्ही कोण? अशा अर्थाची चर्चा करून ते हळूच पुटपुटले. म्हणजे कसं म्हणता? एक प्रसिद्ध सिनेमा कंपनीची चालक मंडळी होती ती. बिंबानं सिनेमात काम करावं असं त्यांचं म्हणणं होतं. सिनेमातल्या कामाला लागणारे सर्व गुण तिच्या ठिकाणी होते. तिचं काम उत्कृष्ट होईल याबद्दल त्याची शंकाच नव्हती. ज्ञानेश्वरांच्या चारित्र्यावर जो चित्रपट आला, आता ते काढणार होते, त्यात बिंबाला शोभेल अशी एक भूमिका होती. त्या भूमिकेसाठी ती मिळाली तर त्यांना हवी होती. पैशाचा प्रश्न नाही. त्या मंडळींचा म्होरक्या म्हणाला, तुम्ही मागाल तितके पैसे द्यायची आमची तयारी आहे. तुम्ही फक्त हो म्हणा म्हणजे झालं. काका काही न बोलता स्तब्ध राहिले. दाराआड उभे राहिले बिंबाने फटीतून त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्यांच्या मनातल्या विचारांचा ठाव तिला काढता आला नाही. तिने फटीतूनच बघून त्या मंडळीकडे नजर टाकली. त्या सर्वांच्या चेहऱ्यावर उत्सुकता आणि आशा दिसत होती.
त्यांचं आत्तापर्यंत बोलणं बिंबानं ऐकलं होतं. मनातला आनंद तिला आवरता येत नव्हता. तिची आशा पंख पसरून भरारी घेत होती. श्रीमंतीचा मार्ग अचानक खुला झाल्यासारखं तिला वाटत होतं. कधी कुणाला मिळणार नाही अशी सोन्यासारखी संधी घरी चालून आली होती. शिवाजी राजांनी जसा तुकाराम बुवांच्या घरी नजराणा पाठवला होता तसा नजराणाच घेऊन जणू ही माणसं आली होती. काकांनी फक्त हो म्हणायचा अवकाश होता. घरात दैन्य संपणार होतं. बिंबानं पुन्हा कार्यांकडे पाहिलं. त्या मंडळींच्या मनातही नसेल एवढी तीव्र उत्सुकता तिच्या मनात गोळा झाली होती. काकांच्या तोंडून कोणता शब्द बाहेर पडतो तो ऐकण्यासाठी त्यानं श्वास रोखून घेतला. त्या मंडळीचा म्होरका म्हणाला, आपण हो म्हटलं की आम्ही उठतो. व्यवहाराचे दिवस ठरवण्यासाठी आम्ही पुन्हा केव्हा तरी. का आपल्या काही शंका असल्या तर आपण मोकळ्या मनानं सांगा, आपण चर्चा करू, आम्ही आपली खात्री पटवून देऊ की. काका थोडेसे हसले आणि म्हणाले, नाही नाही, चर्चेची काही गरज नाही. माझ्या मनात शंका कसल्याच नाहीत. माझा नकार आहे तो निशंक आहे, बदलण्यासारखा नाही. यावर काका मोठ्याने हसले आणि म्हणाले, अहो पण मला पैसे मागायचेच नाहीत. मग मागाल तेवढे या म्हणण्याला काय अर्थ आहे? तुम्ही जे गोष्ट विचारायला आलात ती मला करायचीच नाही, कदापि करायची नाही. बिंबाला कीर्तनात मागं उभी केली ती देखील तेवढ्या एकाच कीर्तनापुरती, केवळ गंमत म्हणून. पुन्हा नाही ती उभी राहिली. गेल्या आठ दिवसात दहा ठिकाणची आमंत्रण मला आली की तुमची मुलगी पद म्हणणार असेल तर तुमच्या कीर्तनाच्या नेहमीच्या दुप्पट बिदागी देऊ. पण मी त्या साऱ्या आमंत्रणांचा नकार दिला. कीर्तनाचा माझा पेशा आहे पण धंदा नाही. उत्तम कीर्तनकार म्हणून मला जगायचं आहे, पण कीर्तनाचा बाजार मांडायचा नाही. बहुरूपी व्हायचं नाही मला, हेच तुम्हाला सांगतो. माझ्या मुलीच्या अंगाच्या गुणांचा बाजार करायची माझी इच्छा नाही. माझ्या मुलीचं गाणं तुम्हाला आवडलं, आनंद आहे. तिला सिनेमात घेतो म्हणायसाठी आलात, आभारी आहे, परंतु मला रुकार देता येणार नाही. मग काय, नाईलाजच झाला म्हणायचा. असं काहीतरी पुटपुटून ती मंडळी उठली, हिरमुसल्या तोंडाने निघून गेली. ती मंडळी गेल्यावर बिंबा उठ उंबरठा ओलांडून बापापुढे गेली होती व म्हणाली होती, काका मला जावंसं वाटतं ते सिनेमात, त्या मंडळींना हो म्हणा. काका म्हणाले होते, कशाला जायचं सिनेमात बेटा, आपली गरिबाची मीठभाकर आहे ती गोड आहे. ती चटकन त्वेषाने म्हणाली होती.
मला नाही ती गोड लागत. सारे विचार करत तिने स्पष्ट बोलून दाखवले होते की आपल्या अंतःकरणातलं तीव्र असमाधान तिनं उघडं केलं होतं. परंतु त्याचा काही उपयोग झाला नव्हता. काका शेवटी तिला म्हणाले होते, या बाबतीत अखेरचा निर्णय करण्याचा माझा अधिकार आहे, तो तुला मानला पाहिजे. तुला वाईट वाटेल, माझा राग येईल. राग आल्यामुळे तुझ्या मनातल्या माझ्याविषयीचा आदर देखील कदाचित कमी होईल, परंतु त्याला इलाज नाही. माझी आज्ञा तुला मानलीच पाहिजे. त्या दिवशी रात्री बिंबा अंथरुणात किती वेळ तरी रडत पडली होती. तिचं ते रडणं पुढं किती दिवस चालू राहिलं होतं आणि काही काळानंतर रडणं संपतं, पण खेद कायमचा होता. तो खेद तिच्या मनातून काहीच जाण्यासारखा नव्हता. जरा काही निमित्त झालं की त्या खेदाचा फणकारा तिला लागे. तिच्या मनातही सिनेमावाल्यांना रुकार दिला असता तर गरिबीचे हे क्लेश पदोपदी वाट्याला येतात ते चुकले असते. आपल्या घराला श्रीमंतीचे दिवस आले असते. शाळेतला अभ्यास ती करत होती. घरकामाची जबाबदारी सांभाळून आईला मदत करीत होती. मैत्रिणीत मिसळत होती, हसत खेळत होती. मनातले विचार बाहेर पडू देत नव्हती. परंतु तिच्या मनातल्या असंतोषाचे आणि रागाचे निखारे विझले नव्हते. क्षुल्लक निर्मित्ताची झुळूक लागली की त्यातून ज्वारा उठे, धूर निघे. तिचं अंतःकरण कापल्यासारखं होई, कडू होई. आता विठोबाचा मोठा कमालखानी सुंदर हार हातावर टाकून रस्त्यानं जाताना तिच्या मनात हा सारा कडूपणा गोळा झाला. आपल्याला पायीच चालावं लागतं याची तिला खंत वाटली. तो हार तिला नकोसा वाटला. तिच्या मनात आलं, हा टाकावा तो हार, म्हणजे पायाने चालण्यात विसंगती तरी राहणार नाही. विठोबानं किती प्रेमानं तिला जो हार दिला होता हा विचार तिला मनावेगळा करता येत नव्हता, म्हणून तिने तो हार हातावर राहू दिला. ती घरी येऊन पोचली तो तात्या आपलं सामान बांधूनच तयार होते. तिनं बंबाला विचारलं, कसा काय झाला ग केशवचा सत्कार? तिनं थोडक्यात वर्णन करून सांगितलं. ते ऐकताना आत्याच्या डोळ्यांतून गहिवर वाहू लागला. दुर्गाताईंनीही डोळे टिपले. आत्यानं विचारलं, केशवच्या गळ्यातला हार आणलास होय मला दाखवायला? काकांचा नाही हार, विठोबानं माझ्या गळ्यात घातला. बघितलंस पुरी, विद्वान बापाची मुलगी झालीस म्हणून असं कौतुक तुझ्या वाट्याला येतं आहे, असं म्हणून आत्यानं तिला जवळ ओढलं. बिंबाच्या मनात जे आलं ते तिनं मनातच ठेवलं. आत्याची मिठी सैल झाली तेव्हा ती म्हणाली, टोंगा घेऊन येऊ, आता निघालच पाहिजे.
आत्या म्हणाली, घेऊन ये टांगा, तोवर मी शेजाऱ्या पाजाऱ्यांचे निरोप घेऊन येते. जोशांच्या वहिनी, गोगट्यांच्या काकू सगळ्यांना भेटलं पाहिजे ना जाण्यापूर्वी. बिंबा टांगा घेऊन आली तेव्हा आत्या घरात नव्हती. दुर्गाताईंनी तिला विचारलं, अगं ह्यांनी पैसे दिले आहेत का तुझ्याजवळ? जाताना मला सांगून गेले होते की बिंबाबरोबर धाडतो. आता वंच तिकीट काढून द्यायला हवं ना, टांग्याला लागतील, घरात तर पुरता रुपया देखील नाही. म्हणाले होते आठवणीनं धाडतो, काळजी करू नका. दिले आहेत का तुझ्याजवळ? नाही बाई. आता कसं करायचं? ताईंच्या डोळ्यात एकदम पाणी आलं. ननंद गावी जायला निघाली होती, हातात पैसा नव्हता. बिंबाई हतबुद्ध झाल्याप्रमाणे ताईकडे बघत राहिली. तिच्या मनात आलं, विठोबानं दहा रुपयांचा हार घातला, त्याऐवजी मला रोख दहा रुपये दिले असते तर किती बरं झालं असतं. आता हा कोण लज्जेचा प्रसंग आला होता आणि या प्रसंगातून कसा निभाव लागायचा होता? जानकी आत्या परत आली आणि म्हणाली, चल बाई. आत्याची गाठोडी उचलण्यासाठी बिंबा खाली वाकली. तिच्या डोळ्यांतील अस्व जमिनीवर टपटप पडली. आता हा प्रसंग कसा टळणार ते तिला कळेना. आत्यानं तिला म्हटलं, जरा थांब, इतक्यात नको गाठोडी उचलूस. तिनं तिचं खांदं धरलं आणि तिचं तोंड आपल्याकडे फिरवलं. बिंबाचे डोळे पुशीत ती म्हणाली, मी जाणार म्हणून इतकं अवघड वाटून घेऊ नकोस. या खेपे चौदा वर्षांनी आले, पण आता लवकर येणार आहे. येत्या वैशाखातच येईन. मला अन्न तुझ्याच हातात आहे. ठरल्याबरोबर केशव मला पत्र लिहिणार आहे. रडू नकोस, रडू नकोस. मला किती अवघड वाटतंय तुला कसं सांगू. त्या माईच्या शब्दांनी बिंबाला आणखीनच हुंदका आला. तिच्या मनात आलं की ती चमत्कारिक हा कोण मारा, केवढी लज्जा, केवढा अगतिकपणा. तिला वाटलं आत्ताच्या कुशीत तोंड लपवावं आणि रडावं. आत्यानं तिचा उजवा पंजा धरून उताना केला आणि कमरेची दहा रुपयांची नोट काढून ती तिच्या हातावर ठेवीत म्हटलं, खायला म्हणून असू दे. ताई म्हणाल्या, हं हे काय वंश? बिंबाही म्हणाली, अगं हे काय आत्या? आत्यानं बिंबाची बोटं दुमडून नोटेवर घट्ट केली आणि म्हटलं, असू दे ग. गाठोडी उचलण्यासाठी म्हातारी खाली वाकली. तेवढ्यात मायलेकीने एकमेकींकडे पाहिलं, परस्परांच्या मनातले विचार ओळखले. दोघी गप्प राहिल्या. गाडीवर खूप गर्दी होती, परंतु बिंबानं त्यातल्या त्यात आत्यासाठी बरी जागा करून दिली. तेवढ्या गर्दीतही आत्याची बडबड चाललीच होती. लवकरच पुन्हा येणार आहे मी. ठरलं की केशव मला पत्र पाठवणार आहे. चांगलं स्थळ मिळू दे बाई तुला.
गाडी सुटली. आत्या दिशेनाशी झाली. गाडीचा शेवटचा डबा सरकत सरकत दूर गेला. मागचा तांबडा दिवाही ठिपक्यासारखा होत जाऊन दिशेनासा झाला. घटकेपूर्वी गजबजलेला प्लॅटफॉर्म एकदम स्तब्ध आणि मोकळा वाटला. का कुणास ठाऊक, बिंबाचं पाऊल उचलेना. विलक्षण उदासपणा तिच्या मनात दाटला. घरी जाऊच नाही असं तिला वाटलं. पैसे खर्च व्हायला नकोत म्हणून ती स्टेशनवरून परत निघाली तरी चालतच. मनाशी ती म्हणत होती, घरी गेल्यावर काकांना विचारायचं, उत्तराच्या भाषणात काय काय बोलतात सांगा. विठू बहुतेक आलेला असेल, त्याला म्हणायचं, अरे विठू किती उत्तम भाषण केलास रे. विठू तिला भेटला तो लेले वाड्याच्या मोठ्या दरवाजातच. ती काही बोलणार तोच पुढे येऊन म्हणाला, तुमचीच वाट पाहत राहिलो उभा दारात, चला चला लवकरात चला. त्याचा स्वर इतका चमत्कारिक होता की बिंबाच्या छातीत धस्स झालं. क्षणभर ती जागच्या जागीच उभी राहिली. तिने विचारलं, म्हणजे काय झालंय? विटूनं एकदम हुंदका दिला आणि म्हटलं, बुवा घाबरे झाले आहेत, डॉक्टर आणला आहे, पण मला काही लक्षण ठीक दिसत नाही. चौकातून बोळातून मागच्या अंगातून बिंबानं कशी पावलं टाकली ती तिची तिलाच माहीत. ती घरात शिरली. काकांच्या उशाशी ताई बसल्या होत्या. डॉक्टर जरा दूर बसले होते व ताईंना काही सांगत होते. केशवबुवांची नजर बिंबाकडे जाताच त्यांच्या ओठांची हालचाल सुरू झाली. परंतु बिंबा असा शब्द तिला ऐकू आला तो दूर अंतराहून कुणाचा तरी ऐकल्याप्रमाणे. तिनं झेप घेतली. खाली बसून काकांना घट्ट मिठी मारली. काका. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.